नमस्कार सर्वांना, कसे आहात? आज आहे शुक्रवार आणि आज चिकनचा बेत होता. रोजचं आपलं आहे तेच डेली रुटीन. देवपूजेपासून सुरुवात केली, मग घरात आजपर्यंत देवपूजा केली, मग चहा नाश्ता करून घेतला, मग मुलांसाठी रवा भाजून घेतला. चहा शिवांशला विराजला खायला करायचं होतं, मग विराजसाठी खायला बनवलं नाश्त्याला आणि शिवांशसाठी अंड्याची पोळी आणि चपाती बनवली होती. शिवांशला शाळेत पाठवायसाठी शाळेची तयारी केली त्याची. मग ते मी त्याचा नाश्ता बनवत होते तोपर्यंत त्याचं खेळणं चालू होतं. शिवांशला खेळताना बघून विराजला खूप आनंद होतो. तो तसा करेल तसाच तो करत असतो आणि त्याला बघून त्याला इतकं हौस वाटते खेळायला, मस्तच.
असं काय उड्या मारतोय? अशा काय उड्या मारतोय? हा का?
मग शिवांशला शाळेत सोडून आले आई आणि मग विराजला झोपी लावलं आणि मग मी जेवण बनवायला तयार घेतलं. एकीकडे मस्तपैकी चिकन शिजवायला ठेवून दिलं आणि दुसरीकडे मसाला भाजून घेतला. मग चिकन शिजेपर्यंत मसाला तयार करून घेतला आणि मग कुकर लावायला घेतला. घरातली कामे आवरत आवरत नवरात्रीची साफसफाईही करायची आहे, पण ही मुलं आहे ना काहीच करू देत नाहीत. मग ते झोपले ना की मग थोडं थोडं करून आवरून घेते. फक्त पोळ्या करून घेतल्या आणि भाजी शिजायला टाकली की लगेच विराज उठून बसला. काय माहिती या आताच्या मुलांना झोपच येत नाही हो. भाजी पण आता छानपैकी जरा शिजत आली होती आणि एकीकडे मग भात पण टाकला होता, तर भात पण शिजत होता, पोळ्या पण झाल्या होत्या. म्हटलं आता मी पटकन मसाला काढून घेते. विराजचं रडणं चालूच होतं. बघा मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता मस्तपैकी फोडणी टाकायची. मग ते फोडणी टाकायला घेतली, भाजी काढून ठेवली. मीठ, मिरची, मीठ आधीच टाकलं होतं शिजवताना. मग तेलामध्ये फक्त काळा मसाला, लाल मसाला, धनिया पावडर ते सर्व टाकून मग मस्त चिकन हलवून घेतलं. मसाला गरम झाला चांगला. मग पूर्ण भाजी सगळी चांगली मिक्स झाल्यानंतर पाच दहा मिनटं चांगली उकळवत ठेवून दिली. जेवण तर सगळं तयार झालं होतं, पण शिवांच्या पप्पांना काम होतं म्हणून त्यांना जायचं होतं बाहेर थोडं लवकर. त्यामुळे मग ते म्हणले मला आधी जेवण दे, मग मी जातो लगेच. तर मग त्यांना एकट्यांनाच जेवायला वाढलं होतं म्हणून मी तर शिवांश शिवांशला येतो जातो असतो, तर त्याला जेव म्हटलं की त्याला जेवू नाही वाटत.
खा विराज.
पण माझा हा छोटा मुलगा इतका हुशार आहे. माझा विराज त्यांच्या ताटामध्ये जेवायला बसला होता. भाजीला चपाती हातामध्ये तू घास दिली त्याला सुकी खायला, तर त्याला पोळीला भाजी लावून खायची होती.
हा खा. भाजी लावून खातो तू?
म्हणतो पप्पा मला पोळीला लावायची भाजी.
होयो, लयच हुशार पिल्लू आहे माझं.
बघा तो कसा लावतोय आणि बोलतोय पण किती छान बघा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.